नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय पाहताय Shejo Uvach. आजचा विषय आहे आणि डोंबिवलीतील नाट्यगृहाला सावित्रीबाई फुले यांचे नाव दिले गेले. महापालिकेतील तत्कालीन सत्ताधारी दोन्ही काँग्रेसनं आपलाच हट्ट पूर्ण केला. डोंबिवलीतील कल्याण डोंबिवली महापालिकेच्या नाट्यगृहाला डोंबिवलीकर असलेले ज्येष्ठ साहित्यिक नाटककार पु. भा. भावे यांचं किंवा नाट्यक्षेत्राशी संबंधित व्यक्तीचं नाव देण्यात यावं अशी मागणी तत्कालीन एकसंघ शिवसेना व भाजप यांनी केली होती. सर्वसामान्य रसिकांनाही तसं वाटत होतं. मात्र तेव्हा कडोंमपात सत्तेवर असलेल्या कॉग्रेस व एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस यांनी ती मागणी डावलली आणि नाट्यगृहाला हट्टानं सावित्रीबाई फुले यांचं नाव दिलं गेलं. शिक्षण क्षेत्रात सावित्रीबाई फुले यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे हे मान्यच. महापालिकेच्या एखाद्या शाळेला किंवा शैक्षणिक संस्थेला त्यांचं नाव दिलं गेलं असतं तर ते अधिक योग्य ठरलं असतं. नाट्यगृहाला त्यांचं नाव देणं अप्रस्तुतच होतं. पण तेव्हा महापालिकेतील दोन्ही काँग्रेसनी आपला हट्ट कायम ठेवला आणि पु. भा. भावे किंवा नाट्यक्षेत्राशी संबंधित व्यक्तीचं नाव नाही म्हणजे नाही देऊ दिलं. भावे या नावाची किंवा ते कट्टर हिंदुत्ववादी आहेत म्हणून दोन्ही काँग्रेसला पु. भा. भावे यांच्या नावाचं वावडं होतं. केवळ आणि केवळ त्यासाठीच विरोध होता. भावे यांच्या नावावर फुलीच होती तर बहुजन समाजातील पण नाट्यक्षेत्रातीलच लेखक, नाटककार, अभिनेता, अभिनेत्री यापैकी कोणाही एकाचं नाव का दिलं गेलं नाही? अभिनेते अरुण सरनाईक या नावाचा पर्याय पुढे आला होता असे आठवते. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा असलेल्या शरद पवार यांनी तेव्हा आपल्या पक्षाच्या स्थानिक नेत्यांचे कान या प्रकरणी उपटले नाहीत किंवा सावित्रीबाई फुले यांचं नाव नको असा आदेशही दिला नाही. पवार यांनी मनात आणलं असतं तर काँग्रेसच्या राज्य पातळीवरील नेत्यांशी बोलून ते सावित्रीबाई फुले हे नाव देणे अगदी सहज टाळू शकले असते, पण त्यांनी सोयीस्कर मौन बाळगलं आणि डोंबिवलीतील नाट्यगृहाला अखेर सावित्रीबाई फुले यांचंच नाव दिलं गेलं. आधी राष्ट्रवादी काँग्रेसमधून एकसंघ शिवसेनेत गेलेले आणि शिवसेनेच्या फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्याबरोबर असलेले पुंडलिक म्हात्रे तेव्हा कल्याण डोंबिवली महापालिकेचे महापौर होते.
शरद पवार यांचं असंच आहे. त्यांना एखादी गोष्ट घडून यावी असं वाटतं तेव्हा ते सक्रिय होतात, आपल्या पाठीराख्यांना सर्व पातळ्यांवर कामाला लावतात आणि त्यांना जे हवं आहे ते घडवून आणतात. आणि त्यांच्या मनातच नसलं, एखादी गोष्ट घडायला नको असं त्यांना वाटतं, ते मनाशी ठरवतात, तेव्हा मी त्या गावचाच नाही असे म्हणत ते निष्क्रिय राहतात. याचा अनुभव आजपर्यंत वेळोवेळी महाराष्ट्रानं घेतला आहे. डोंबिवलीतील नाट्यगृहाला पु. भा. भावे यांचं नाव दिलं गेलं नाही म्हणून भावे यांचं कर्तृत्व कमी होत नाही किंवा नाव दिलं गेलं असतं तर ते मोठे झाले असते असेही नाही. पु. भा. भावे यांनी आपलं कर्तृत्व याआधीच सिद्ध केलं होतं. उलट भावे यांचं नाव न देऊन त्यांच्या नावाला विरोध करून दोन्ही काँग्रेसनी आणि शरद पवार यांनीही आपल्या मनाचा कोतेपणा महाराष्ट्राला दाखवून दिला असंच म्हणावं लागेल. मंडळी, यासारख्या अन्य विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी Shejo Uvach लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.